पत्रकार बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. आमच्यासोबत आमच्या MRS पार्टीचे मराठवाड्याचे विभागीय प्रमुख लक्ष्मणरावजी वंगे, लातूर, आमचे उपाध्यक्ष दत्ताजी पवार, आमचे समन्वयक मोरे साहेब. आज कंधार आणि लोहा मतदार संघाअंतर्गत जे गेली 35-40 वर्षापासून माझ्यासोबत चळवळीमध्ये असतील, शेतकऱ्याच्या राजकीय पक्षामध्ये NCPत असताना असतील किंवा आजपर्यंतच्या सर्व वाटचालीमध्ये सामाजिक, राजकीय आणि चळवळीच्या वाटचालीमध्ये माझे जे काही सहकारी कार्यकर्ते आहेत त्यांना आज इथं निमंत्रित केलं होतं आणि त्यांच्यापुढे फक्त एक ओळीचा ठराव होता की या सगळ्या सध्याच्या आत्ताच्या राजकीय बदलत्या परिस्थितीमध्ये आपली जी काही MRS party आहे, ही MRS party राजकीयदृष्ट्या आउटपुट देण्याच्या दृष्टीने किंवा राज्यभरामध्ये प्रचार प्रसार आणि सर्व्हायव्हल होण्याच्या दृष्टीने अपुरी पडते आहे. आणि आजच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती, सामाजिक परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर सहकाऱ्यांना बी आणि जनतेला बी तुमच्या पक्षाकडून, तुमच्या नेत्याकडून, तुमच्या कार्यकर्त्याकडून आउटपुटची अपेक्षा असते. या सगळ्या परिस्थितीचा भाग लक्षात घेता गेली 6 महिन्यापासून राज्यभरातल्या सहकाऱ्यांमध्ये, आमच्या जुन्या सहकाऱ्यांमध्ये एक चर्चा चालू होती की आपण कुठल्या तरी राजकीय प्रवाहासोबत काम करावं, जेणेकरून की आपल्या कार्यकर्त्यालाही राजकीयदृष्ट्या मानसन्मान, न्याय मिळेल आणि आपलं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टीने मदत होईल, अशी सर्वसाधारण चर्चा चालू होती. मधल्या काळामध्ये काही भागातले आमचे सहकारी काँग्रेस पक्षासोबत आपण काम करावं, काही सहकाऱ्यांचं मत होतं की आपण शिवसेनेसोबत, शिंदेसाहेबासोबत काम करावं आणि ह्या सगळ्या चर्चा चालू असतानाच मला वाटते मधल्या काळात आम्ही आमच्याकडे काँग्रेस नेते येऊन गेले. त्यांची इच्छा होती की बाबा तुमची टीम महाराष्ट्रातली थोडी बोलकी टीम आहे, चळवळीतली टीम आहे आणि जवळपास 3 दशकापासून ही जी काही टीम आहे ती विशेषतः शेतकरी, कष्टकरी यांच्या विषयाभोवती ती काम करते आहे. तर आत्ताच्या राजकीय परिस्थितीत आमच्यासोबत काम करावं अशी त्यांची सूचना होती, विनंती होती. त्यांचे सगळे टॉप लीडरही भेटले. मधल्या काळामध्ये शिवसेनेसोबत काम करावं म्हणणारे आमचे अनेक सहकारी होते. आपले जिल्ह्याचे प्रमुख नेते शिवसेनेचे हेमंत भाऊ हेही घरी येऊन गेले होते. म्हणजे सर्वच आघाडीवर सगळ्यांचंच मत होतं की कुठल्या तरी राजकीय प्रवाहासोबत काम करावं. पण 5-6 महिन्याच्या सगळ्या चर्चेनंतर असं लक्षात आलं की आपण महाराष्ट्रामध्ये जास्तीचा जे काही चर्चेचा भाग आहे किंवा कार्यकर्त्याचा कल आहे हा शिवसेनेसोबत महाराष्ट्रामध्ये काम करावं. कारण तेलंगणातल्या BRS पार्टीच्या KCRसोबत आपण ज्या उद्देशाने गेलो होतो ते त्या पक्षाचे सुप्रीमो होते. धोरणात्मक बळीराजाच्या शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेताना ते पक्षाचे स्वतः सुप्रीमो असल्यामुळे त्यांना ते अधिकार होते. अशा स्वरूपाचाच भूमिका घेऊन पुढे जावं असं ठरलं. आणि याच दरम्यान आपल्याही मतदारसंघात मध्ये दत्ता पवार साहेबांनी आम्ही एकनाथराव शिंदे साहेबांची भेट घेतली. या सगळ्या त्यांच्या चर्चेनंतर त्यांची भूमिका सकारात्मक वाटली. तशी भूमिका सगळ्यांची सकारात्मक होती. आज मुद्दाम होऊन हे जे काही माझं क्षेत्र आहे, इथली कर्मभूमी आहे, चळवळीची भूमी आहे, इथल्या सहकाऱ्यांचं काय मत आहे हे जाणून घ्यावं म्हणून आज बैठक घेतली. मला वाटते जवळपास 250-250 गावातलेही सगळे प्रतिनिधी आवर्जून या माझे सगळे जुने पाने नवे सगळे सहकारी आज या बैठकीला आवर्जून उपस्थित होते. संपूर्ण चर्चेचा जे काही व्यासपीठ चर्चेला खुलं केलेलं होतं, फक्त प्रस्तावना पवारसाहेबांनी केली आणि सगळ्यांना मत मांडायला व्यासपीठावर येऊन मोकळं केलं होतं. बहुतांशी सगळ्यांचा कल हा शिवसेनेसोबत काम करावं महाराष्ट्रामध्ये, कारण निर्णय प्रक्रियेमध्ये एकनाथराव शिंदे हे धडाडीचे नेते आहेत असंही काही जणांनी मांडलं. काही जणांनी मला वाटते एक का दोन जणांनी काँग्रेससोबत आपलं जाणं बरं राहील, आपल्या विचारधारेला सुसंगत असंही मांडलं. आणि बैठकीच्या सगळ्यांच्या चर्चेनंतर सर्वांनी एकमुखानं ठराव पास केला. सगळ्यांनी हात वर करून ठराव पास केला की येणाऱ्या काळात जे काही राजकीय निर्णय शंकरांना घेतील या निर्णयासोबत आम्ही सगळे सोबत आहोत, पण तरीही त्यांनी एकनाथराव शिंदे साहेबासोबत गेलं तर चांगलं राहील अशा स्वरूपाचा एक ओळीचा ठराव आजच्या बैठकीत सर्वानुमते पारित करण्यात आला. या आठवड्याभरामध्ये आमची जी काही उच्च अधिकार समिती आहे, म्हणजे ज्याला हाय पॉवर पक्षाची, आम्ही बसू. हे झालेले जे काही आमचा इथला ठराव आहे किंवा बाकीच्या विभागवार झालेले ठराव आहेत त्या बाबतीतही चर्चा होईल आणि मग पुढचा निर्णय जर निर्णय झाला तर शिंदे साहेबासोबत चर्चा करून समिती प्रवेशाचा किंवा त्यांच्यासोबत काम करण्याचा, सहभागी होण्याचा निर्णय करतील. पण तुर्तास आज मात्र आपल्या क्षेत्रातल्या आमच्या 30, 35, 40 वर्षातल्या सर्व सहकाऱ्यांचं एकूण आज जे मत आहे त्यांनी एकमुखी शंकरांनासोबत आहेत, तेच आमचा पक्ष आहे, त्यांच्यासोबत त्यांच्या निर्णयासोबत आम्ही राहू असा एक ओळीचा ठराव पारित केलेला आहे.
आता सत्तेतल्या पक्षामध्ये तुम्ही जात आहात तर काही म्हणजे काही गिफ्ट आहे का अण्णाला?
नाही, कुठल्याही पक्षासोबत आमचा स्वभाव नाही काही अटी शर्ती टाकून काम करण्याचा. उलट तुम्ही लहान होत्या, आम्हाला कैलासवासी VP Singh साहेबांनी विधान परिषद जाहीर केली होती. मी त्यावेळी PDF member होतो, पण मी सन्मानानं नाकारले. एखाद्या प्रवाहासोबत, एखाद्या नेत्यासोबत आपण सगळे मिळून काम करत असताना आपल्या काही व्यक्तिगत अटी शर्ती किंवा मागण्या घेऊन पुढे जाणे हा माझ्या स्वभावातला भाग नाही. आता तो दोष असेल, काही असेल, पण तो काही माझा स्वभाव नाही. बंद करा.
आणि शिवसेनेमध्ये कधीपर्यंत तुमचा प्रवेश होईल?
नाही, आता तारीख नाही सांगता येणार, पण या आठवड्याभरामध्ये आमची जी आता म्हटलं नाही, या 2-4 दिवसामध्ये कार्यसमिती जी आहे 11-12 लोकांची काहीतरी आहे, आम्ही लगेच नांदेडला बोलवू त्यांना आणि जवळपास हे जे काही सगळीकडचं मत आहे किंवा ठराव आहे ते झाल्यानंतर, कारण प्रवेश पार्टी विलीन करायचा, कारण पार्टी विलीन करायचा प्रस्ताव हा आमच्या कार्यसमितीत घ्यावा लागतो. प्रवेश करायला तर काय आम्ही कोण्याही दिवशी आम्हाला इथल्या जनतेनं, इथल्या कार्यकर्त्यांनी संमती दिलेली आहे.
अण्णा, आपला स्वभाव धर्म सर्व धर्म समभाव राहिलेला आहे. शिंदे साहेब
ते पॉवर अलायन्स, पार्टीचा कार्यकर्ता असणे आणि पार्टीची विचारधारा असणे. सत्तेमध्ये 3 पार्टी आहेत आणि तिन्ही वेगवेगळ्या कॅरेक्टरच्या आहेत. तुम्ही सांगा, लेली पार्टी वेगळ्या कॅरेक्टरची आहे आणि त्याच्यात राष्ट्रवादी आहे, शिंदे साहेब, हे वेगवेगळ्या कॅरेक्टरचे आहेत. त्याच्यामुळं BJPचे कॅरेक्टर त्यांना आपल्याला लावणं संयुक्तिक होणार नाही.
अण्णा, गेली 3-4 दशक झाली या ठिकाणी आपण एक शेतकरी नेते आणि शेतकरी चळवळीतून उभा टाकलेले नेते आहात आणि आज तुम्हाला वाटतंय की जे काही अलायन्स आहे, जे काही रुलिंग पार्टी आहे, त्या पार्टीमध्ये आणि तुमचं जे ध्येयधोरण आहे त्यांच्याशी तुमचे मतं जुळतील असं तुम्हाला वाटतंय?
मतं जुळायचा विषय नाही. प्रत्येक वेळी आम्ही आता त्यावेळी विश्वनाथ प्रताप सिंगासोबत जाताना खुद्द शरद जोशींचाही विरोध होता, पण आम्ही म्हटलं की बाबा हा विषय आपण कसं असते, ढवळ्या संघ पवळ्या गेल्यानंतर वान नाही तर नाही गुण म्हणतात. आपल्या संगतीनं काही परिणाम होतोच ना, शेण पडल्यावर माती घेऊन उठते. 10,000ची कर्जमाफी आम्ही त्यांच्या घशातून काढली संगतीचं. खरं तर ते काही म्हणजे हे विषय नव्हता. पवार साहेबासोबतही आम्ही 10 लाख राष्ट्रपतीला अर्ज दिले, किसान भारतीच्या वतीनं किंवा शेतकरी अडचणीत आहे, कर्जमाफी करा. आम्हाला अनेक पक्षातल्याही नेत्यांनी त्याला संमती दिली नव्हती, पण थेट राष्ट्रपतीला पोस्टानं आम्ही पाठवले. तेव्हा ते विषय मनमोहन सिंग साहेबाकडे गेला, म्हणजे पुढे रस्ता मिळालाच ना 71,000 कोटी. कसं असते की तुम्ही काय करता, तुमचा इफेक्ट काय होतो त्याच्यावर आहे. पण आपण आता जर म्हणलं की बाबा हे कसं होईल, शेवटी शेतकरी समाज हा या राज्यातला महत्त्वाचा घटक आहे. या सगळ्या गोष्टी करताना तुम्ही प्रेझेंटेशन किंवा तुम्ही तुमच्या नेत्यांना किंवा तुमच्या सोबत्यांना कशा पद्धतीनं ते लक्षात आणून देता हाही विषय आहे. कारण राज्याचं सरकार चालवताना अनेक गोष्टी असतात, अनेक समाज घटकाचे प्रश्न असतात, पण तुम्ही ब्रीफ कसं करता त्याच्यावर अवलंबून आहे. आता बोलता बोलता आज पवार साहेब म्हणले, आमची मुंबईमध्ये शिंदे साहेबासोबत चर्चा होऊन काय 3-4 दिवस झाले असतील, पण परवा सोलापूरच्या दौऱ्यामध्ये शिंदे साहेब एका कुठल्या तरी सभेत म्हणले की महाराष्ट्राच्या तिजोरीवर शेतकऱ्याचा प्रथम अधिकार आहे असं बोलले. आजपर्यंत त्यांच्या असं कधी मी स्टेटमेंट तुम्ही ऐकलं असेल, पण मी तरी ऐकलं नव्हतं.
आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाला चांगल्या पद्धतीनं एक वाचा फुटली असती. तुम्ही शंकर धोंडगे हे एवढं नाव महाराष्ट्रापुरतंच मर्यादित नाही, देश पातळीवर गेलेलं एक आंदोलनाचं आंदोलक नेतृत्व म्हणून गेलेलं नाव आहे आणि आंदोलन यशस्वी आंदोलनाचं नेतृत्व केलेले शंकरांना असं म्हणलं जातं. एका राष्ट्रीय पक्षामध्येच आपला प्रवेश झाला असता तर आणखी शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळाला असता असं वाटत नाही का आपल्याला?
नाही नाही, तुमचं म्हणणं काही अंशी ठीक आहे, पण विषय कसा आहे की आंदोलन, आता शेतकऱ्याच्या प्रश्नाविषयीचं आंदोलन हा जो भाग आहे की तो राजकीय इच्छेशी संबंधित आहे. म्हणजे थोडक्यात freedom of farmer is related to political will, not agitation. After globalization 91 नंतर जी काही राजकीय देशाची सामाजिक जगाची परिस्थिती बाजाराची बदलली, तुम्हाला राजकीय इच्छेसोबत या सगळ्या इच्छा तयार कराव्या लागतील, तर तुमच्या बळीराजाच्या काही पदरात पडेल. आम्ही तो विषय सोडू नये. आणि कुठलंही आंदोलन, संघटना, चळवळ असेल, चक्रवर्ती अशोकाने जर धर्म स्वीकारला नसता तर तो मलाया तिबेटपर्यंत गेला नसता. राजाश्रय त्या चळवळीला, त्या संघटनेला, त्या मुवमेंटला, त्या आंदोलनाला असल्याशिवाय त्याला बळ मिळत नाही किंवा त्याचा प्रचार प्रसारही होत नाही, ते लोकाभिमुखही होत नाही.